आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
कर्जत येथील Anandrao Phalke Patil junior college of science महाविद्यालयाचे नीट व सीईटी परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. तब्बल पंचवीस विद्यार्थी विशेष गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा आज सन्मान करण्यात आला. नीट परीक्षेमध्ये आणि M H C E T परीक्षेमध्ये या महाविद्यालयामध्ये एक इतिहास निर्माण केला आहे. कृष्णा अर्जुन हंडाळ यांनी तब्बल नव्याण्णव पॉईंट एकोणसत्तर पर्सेंटाईल गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला आहे. ग्रामीण भागातील आणि खऱ्या अर्थानं शिस्त आणि विद्यार्थी प्रिय महाविद्यालय असलेले आनंदराव फाळके पाटील विद्यालयाने या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान केला. यावेळी मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी आणि गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते. एक विद्यार्थी घडवणारं संस्कार केंद्र असं या महाविद्यालयाची ओळख आहे.
चलो कि एक निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर की मिसाल बन जाए, मिसाल बन जाए.
परीक्षेमध्ये जे गुणवंत विद्यार्थी आलेले आहेत आपल्या कोर्समधून, कॅश कोर्समधून, तर त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडत आहे. त्या सत्कार समारंभासाठी आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री गणेश देवरे, पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष या पदावरती ते कार्यरत आहेत. तसेच आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय राजेंद्र फाळके पाटील यांनी.
आपल्या ग्रामीण भागातला मुलं, वंचितांची मुलं, बहुजनांची मुलं कशा पद्धतीने पुढे जातील, त्यांना या शिक्षणामध्ये आपलं असणारं ज्ञानाचं योगदान कशा पद्धतीने मिळेल, या ग्रामीण भागामध्ये फाळके साहेबांनी अतिशय असं उत्कृष्ट या सद्गुरू सद्गुरू ग्राम विकास प्रतिष्ठानाच्या वतीने या ठिकाणी कर्जतला केलेला आहे. त्यांचं या ठिकाणी अतिशय मोठं योगदान आहे आणि म्हणून या ठिकाणी अतिशय तळागाळातले मुलं या ठिकाणी चमकले गेले की बाबा आम्ही शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, आम्हाला या ज्ञानाचं काहीही माहिती नाही, परंतु मुलांना अतिशय योग्य दिशा, योग्य वेळ देण्याचं काम माननीय फाळके तात्यांनी केलं. त्याबद्दल त्यांचं मी सर्व आलेल्या पालकांच्या वतीनं आणि विद्यार्थी मित्रांच्या वतीनं.
यांना सर्वात अ, प्रथम खूप खूप धन्यवाद. आजचा दिवस हा फक्त अ, आमचा जो सीईटीचा स्टाफ होता सगळा, त्यांनी आमच्या सीईटीच्या एक्झामसाठी दिलेला त्यांचा शंभर पर्सेंट आणि आम्ही आमचा एक्झाममध्ये दिलेला आमचा बेस्ट, त्यामुळे आजचा हा दिवस आहे. आज मी ते आज मी इथं बोलू शकते.
जी मुलं आहेत, म्हणजे नव्याण्णव पॉईंट काहीतरी पर्सेंटाईल असलेला आपला विद्यार्थी हायेस्ट आलेला आहे आणि त्याच्यानंतर एकोणऐंशी काहीतरी पर्सेंटाईल सांगितलं, म्हणजे हा जो टप्पा आहे याच्यामध्येच खरं योगदान इथल्या शिक्षकांचं आणि इथल्या संपूर्ण स्टाफचं आहे. तात्या, तुम्ही रयतमध्ये फार पूर्वीपासून काम करताय. कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांच्या संस्थेमध्ये जे पेरलं जातं ते उगवतं आणि तेच काम तात्या तुम्ही केलं. अडसूळ सर देखील मला चांगले परिचयाचे आहेत, ते मुख्याध्यापक होते महात्मा गांधीला. आमचे गणेश जेवरे हे देखील पत्रकार आहेत. म्हणजे आपल्या कर्जतमध्ये किती प्रगती झालेली आहे आणि विद्यार्थ्यांचं योगदान, आता त्यांचे कष्ट आहेत पण संस्थेच्या माध्यमातून जे काही उपलब्ध करून द्यायला पाहिजे तेवढं तात्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणूनच आपली ही नवजात पिढी जी आहे ती नवजात पिढी या ठिकाणी चमकते. शिक्षणाच्या बाबतीमध्ये पूर्वी असं म्हटलं जायचं की श्रीमंताच्या मुलांनी शिकावं, श्रीमंताच्या मुलांनी डॉक्टर, इंजिनियर आणि अशा पद्धतीने व्हावं, पण आताची पद्धत बदललेली आहे. तुम्ही गरीब असलात आणि हुशार असाल तर तुम्हाला सगळं काही हस्तगत करता येतं.
विद्यार्थी घडवणं, मगाशी अतिशय चांगलं वक्तव्य हंडाळ सरांनी या ठिकाणी बोललंय. खरंच अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के सत्याहत्तर पॉईंट मार्क मिळवलं त्याबद्दल मी हंडाळचं कौतुक करतो. थोडासा कमी नाही तर त्यांनी शंभर पैकी शंभर गुण मिळवले होते. मित्रांनो, एवढं कष्ट करणं सोपं नाही आणि एवढे गुण मिळवणं सोपं नाही. आजची काळ, आजची स्पर्धा आहे आणि अशा स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला घडवण्याचं काम खऱ्या अर्थानं या संस्थेच्या माध्यमातून होतो. आपण सगळे शेतकरी कुटुंबातील आहोत. मला एक सांगा, बागायत शेतामध्ये शेती करणं हे कधीही चांगलं आहे, कारण तिथं काळीभोर जमीन असते, चांगलं पाणी असतं, मुबलक सगळं असतं, त्या ठिकाणी कुणी उत्पन्न घेईल. पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची मुलं आहोत आपण. अजिबात पाणी नाही, दुष्काळ परिस्थिती आहे, खडकाळ जमीन आहे आणि त्या खडकाळ जमिनीमध्ये विक्रमी उत्पादन जर घेतलं तर त्याच्यासारखा आनंद दुसरा कोणी नाही, दुसरं मिळत नाही. आणि तेच खऱ्या अर्थाने या संस्थेच्या बाबतीत आहे.
ज्या विद्यार्थी अतिशय घडवण्याचं, खऱ्या अर्थानं चिखलाचा गोळा जो आहे त्याला आकार देण्याचं काम कुठं जर केलं जातं तर या संस्थेमध्ये केलं जातं. मला त्या विद्यार्थिनीचं अतिशय अतिशय कौतुक वाटलं. खरंच मल्हार सर आणि त्यांचे स्टाफ ज्युनियर कॉलेजमध्ये किंवा सर्वच नर्सरीपासून अतिशय कष्ट घेऊन या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचं काम करतात. आपण जर पाहिलं तर मी असं म्हणेल की विद्यार्थ्यांची गुणवत्तेबरोबर विद्यार्थी घडवण्याचं, जीवनामध्ये संस्कारशील विद्यार्थी घडवण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी होतं आणि याचं सर्व श्रेय आदरणीय अडसूळ सरांना या ठिकाणी आहे. आपण.
संस्थेच्या वतीनं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर या परिसरामध्ये किंवा या राज्यामध्ये किंबहुना देशामध्ये म्हटलं तरी हरकत नाही, उच्च माध्यमिक बारावी झाल्यानंतर अनेक पर्याय आपल्याला खुले आहेत. कुणी हरियाणाच्या राजस्थानच्या कोट्याला जातं, कुणी महाराष्ट्रातल्या लातूरला जातं, कुणी कर्जतमधल्याच फसव्या कोट्याला जातं. कारण आता आमचे महादेव हंडाळ बोलले ते खरं आहे, ग्रामीण भागातल्या मुलांना योग्य मार्गदर्शन करणारी टीम असल्यानंतर खरी गुणवत्ता ही ग्रामीण भागातच असते. मुलांना पैलू पाडण्याचं काम जिथं केलं जातं, मला माहित नाही पण सरांना माहिती असेल की आपण क्रॅश कोर्सला किती घेतो, सहा हजार सात हजार रुपये घेतो. त्याच्यामध्ये शिक्षक रुपये घेत नाही, फक्त जे साहित्य लागतं किंवा जो खर्च येतो तो आपण त्याच्यामधून काढतो. कोट्याला जायचं म्हटलं तर किती लागतात, त्याच्यावर एक शून्य वाढतो, साठ हजार. आणि राजस्थानच्या कोट्याला जायचं म्हटलं राहायचा जेवायचा आणखीन खर्च. गुणवत्ता काय, गुणवत्तेच्या नावाने बोंब. तुम्हाला फक्त करायला लावतात, दिशा देतात, करून घेत नाही. खरं तर ग्रामीण भागातल्या मुलांना करून घेण्याची आवश्यकता असते.
का तो पोरग शाळेला जायचंय तिथं म्हणल्यावर माझी परिस्थिती तुमच्या लक्षात येईल. मग माझ्या मुलांनी कुठं शिकायला पाहिजे? नक्कीच पुण्यात शिकायला पाहिजे, बिशप किंवा इतर चांगल्या कोणत्या वेगवेगळ्या स्कूलमध्ये ज्याची फी एक लाखाच्या पुढं, दोन लाखाच्या पुढं. कुठं शिकलं असेल माझं पोरग? माझं पोरग शिकलं कर्जतच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत, पहिली ते चौथी, पाचवी ते बारावी महात्मा गांधी विद्यालय कर्जत, आणि तिथून डायरेक्ट इंजिनिअरिंग कुठं? Government college of engineering Pune. आणि तिथून ही झाल्यानंतर दोन हजार तेराला युपीएससी क्रॅक करून तो I S अधिकारी झाला. मला हे या ठिकाणी.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.